दाद आपण देऊया, त्यांचं स्वागत करूया. सन्माननीय जयंतजी पाटील साहेब.
आपल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, नाव घेण्यात थोडासा वेळ जाईल म्हणून सगळेच मागे उभे राहिलेले, बसलेले सगळे मान्यवर आणि
त्यांचा 12वी शिकणारा मुलगा.
आपल्या सर्वांसाठी यावेळी खरं बोलणारा आमदार आणला राजू खरे. आपल्या सर्वांना 20 नोव्हेंबरला मतदान करायचंय आणि ते मतदान करत ह्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर आपल्याला सगळ्यांना शिक्कामोर्तब करून राजू खरेंना विधानसभेत पाठवायचंय आणि तेवढं काम तुम्ही करावं म्हणून पवार साहेबांचा निरोप घेऊन मी आपल्या सगळ्यांच्या दारात आज आलेलो आहे. संख्येनं सभा घ्याव्या लागतायत. पण सोलापूरहून साहेब गेल्यावर आम्हाला वाटलं आमचा दुस करू शकतो, पण त्यातही बसेना म्हणून घेतला की आज मी आपल्याकडे येऊन आपल्या सर्वांना भेट. राजू खरेंसारखी उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून दिलेली आहे. आपल्या मोहोळकरांना माझी विनंती आहे, या मतदारसंघामध्ये आपले अनेक प्रश्न आहेत. अशी उमेश पाटलांनी ज्या सगळ्या प्रश्नांचा मनोहर डोंगरेंच्या चिरंजीवांनी या ठिकाणी उल्लेख केला, दीपक मेंबर यांनी देखील उल्लेख केला, त्यांनीच उल्लेख केला. त्या मुद्द्याला आधी डायरेक्ट करतो. एक म्हणजे अनगर तहसील आपलं सरकार आल्या दिवशी रद्द होईल, तिसऱ्या दिवशी. यासाठी म्हणत नाही की पहिला दिवस, दुसरा दिवस बोलून घ्यावं लागतं, तिसऱ्या दिवशी तुम्हाला खर्च गेलेलं अप्पर तहसील करणार म्हणजे रद्द करणार. तर तुम्हा सगळ्यांना विचारून हे अप्पर तहसीलचं कार्यालय कुठं असेल हे राजू खरेजी ठरवतील, त्या अप्पर तहसीलचं कार्यालय कुठं करायचं. तो सीना भोगावती जोड कालवा वर्षात पूर्ण करण्याचं वचन देखील राजू खरेंच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, महाविकास वतीनं तुम्हाला देतो.
आष्टी उपसा सिंचन योजना लवकर, उपसा सिंचन योजना फक्त 2 वर्ष आणि मोहोळमध्ये उद्योग आलेले नाहीत. MIDC या परिसरातल्या हजारो मुलांच्या हाताला काम प्रयत्न पवार साहेबांच्या पुढाकारानं करू, चांगला उद्योग जेणेकरून मोहोळ MIDC मध्ये चांगली व्यवस्था निर्माण होईल आणि चार हातांना चांगल्या काम लागेल, म्हणजे हजारो लोकांना काम मिळेल.
यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायचा प्रयत्न हातामध्ये पुन्हा या मोहोळ मतदारसंघाची सूत्र द्यायची का याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे.
हा व्यवस्था आपण आमच्या निवडणुकीच्या नंतर आपण करू.
विकासाच्या मुद्द्यावर तो बोलायला भरपूर विषय आहे.
बोलण्यासारखं अनेक, पण अप्पर तहसील अनगरला झालं, 1.5 लाख लोकांची गैरसोय झाली. या पर रुग्णालय नाही, चांगली शाळा नाही, चांगलं म्हणजे असणारं सगळ्यांना घेऊन काम करणारं कॉलेज आणि चांगली शाळा नाही, ST stand नाही, मोहोळचं रेल्वे स्टेशनवर माझ्या माहितीप्रमाणे एकही एक्सत नाही. आमचे राजू खरे रेल्वे, तुम्ही माझ्याकडे बघा काय असं अलाउड आहे, लोकशाही आहे. ए ए ए ए ए हिरो, ए हिरो, अरे निळा शर्ट, ही लोकशाही आहे. तुम्ही इकडे स्टेजवर येऊन बसा. आपल्या सगळ्यांना आपल्या पक्षात आणि दुसऱ्या पक्षात हाच फरक आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की उद्याच्या निवडणुका या तुमच्या माझ्यासाठी फार महत्वाच्या आहेत. पक्षाकडून अमित शहानी 3 वेळा सांगितले की आम्हाला देवेंद्र फडणवीस करायचे, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करायचे एक वेळा सांगितले. म्हणजे एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाने कट केलेला आहे. या भागात जर कोणी एकनाथ शिंदेचे, त्यांना माझी विनंती आहे की वेळ निर्णय घ्या. खरं भारतीय जनता पक्ष नाही म्हणून राजू खरेंशिवाय तुम्हाला आपल्यामध्ये अनेक आमदार मी बघितले, पण कॉन्ट्रॅक्टर आमदार झाले. <laughs> आता 1700 कोटी आणले, किती आणले तुमच्याकडं? 3000 कोटी रुपये दिसत आहेत का कुठं? 3000 कोटी रुपये एवढे ते रस्ता झाला असता. महाराष्ट्रात किती फसवायचं याला काही प्रमाण राहिलं नाही. आता यंदाचा आमदार 5 वर्षाचा, तुम्ही कोण नाही कॉन्ट्रॅक्टर करणाऱ्या माणसाला तोच काम घेतो, तोच सगळं करतो, तर म्हणजे कामही त्याच्यासाठी घेतले आणि गावाच्या हितासाठी नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना समर्थ पर्याय आम्ही, माझी आपणाला कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्रातलं राजकारण बदल, जातीयवादी शक्ती शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रात प्रयत्न करतायत. बहुजन पुढे नेण्यासाठी शाहू फुले आंबेडकरांनी जे काम केलं त्या सगळ्या कामावर पाणी ओतण्याचं भारतीय जनता पक्ष आज नाही, स्वातंत्र्याच्या वेळेपासून आजपर्यंत करत आलेला आहे. सगळ्यांना ही लढाई ही पण ही विचारांची लढाई आहे, आपली जातीवादी शक्तींच्या विरोधात आहे. दोन मित्र पक्ष तिथं जाऊन बसलेले आहेत, त्या भारतीय जनता पक्षाला बळ देण्याचं काम केलेलं आहे. फसून पवार साहेबांची जेवढे जेवढे पवार साहेबांना सोडून त्या सगळ्यांचा कार्यक्रम या निवडणूक होणार आहे. राहत नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मागे कुणी बसताना दिसेल नाही, तर महाराष्ट्रातले गद्दारी करणाऱ्यांना, पैसे गोळा करणाऱ्यांना, जुलूमशाही करणाऱ्या टाकण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं राजू महाराष्ट्रात 288 उमेदवार खडे आहेत, आशीर्वाद त्यांना मिळावा. शेवटची गोष्ट सांगतो, पंचसूत्री जाहीर केलेली आहे. त्या पंचसूत्रीतलं एक सूत्र आहे, लक्ष्मी योजना आम्ही सुरू करणार आहे आणि घरातल्या महिलांना महिन्याला 3000 रुपये आम्ही देणार आहे. पुरुषांना सांगतो, तुमची पत्नी माहेरी चालली असेल, बहीण सासरी चालली असेल, आई हॉस्पिटलला किंवा कुठं बाजारात जाणार असेल किंवा दुसऱ्या गावाला जाणार असेल, महाराष्ट्रामध्ये सगळ्या महिलांना एसटीचा प्रवास मोफत करण्याचं धोरण महाविकास आघाडीचं आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आलं त्यावेळी पहिला निर्णय आम्ही घेतला, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा. 2 लाखापर्यंत आम्ही तेव्हा कर्जमाफी केलेली. आज पुन्हा एकदा उद्या आपलं सरकार आलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात 3 लाखापर्यंत ज्यांचं कर्ज थकलेलं आहे त्या सर्वांना कर्जमाफी देण्याची भूमिका आमचं सरकार घेणार. शेतकरी असो, शेतमजूर असो, सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सर्व जाती जमातींना, सर्व धर्मातल्या आपल्या आपल्या गड्याला विधानसभेत पाठवा. आपल्या राजू खरेंच्या माध्यमातून या मतदारसंघात हे जे जे नाही आहे ते सगळं निर्माण करण्याचं काम राजू खरेंच्या ताकदीनं, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, पवार साहेबांच्या आशीर्वादाने होईल. मी शेवटची विनंती करतो सगळ्या पुरुषांना, घरी गेल्यावर विचारतील इतका वेळ कुठं होता. सगळ्यांना घरात गेल्यावर पत्नीला, बहिणीला, आईला, वहिनींना, मावशीला, जेवढ्या म्हणून घरात महिला असतील त्यांना बोलवून सांगा की सध्याचं सरकार हे 1500 रुपये देतंय, पण आज जो बाबा आला तो म्हणतोय 3000 रुपये देणार आहे. त्यामुळं आपल्याला या बाजूनच जावं लागेल. हे घराघरात जाऊन सांगा, भावकीची मिटिंग घ्या, वाड्यातली मिटिंग घ्या, सगळ्यांना सांगा की आपलं भविष्य हे महाविकास आघाडीच्या बाजूने गेल्यावर अधिक उज्ज्वल होणार आहे आणि ते भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद राजू खरे यांच्या मागे आपण उभा करा, एवढीच विनंती करतो. आणि मला पुढे जायचं, बोलायला बरंच होतं पण थोडासा वेळ झाला, याबद्दल माफी मागतो. आणि हा भैया देशमुख मला भेटले, त्याआधी मला पूर्वी भेटलेले, त्या भैया देशमुखांचा आभार मानतो, कारण जनहित शेतकरी संघटनेचं ते नेतृत्व करतात, त्या सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि पेन्शनर संघटनेचाही पाठिंबा आपल्या राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीला मिळालाय, त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, जयंत पाटील साहेबांच्या या विचारांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या गळ्यातला गमछा काढा आणि आवाजात तुतारीच्या गाण्यावर तो गमछा फिरवून आपला पाठिंबा द्या.
लढले किती, भिडले किती, झाले 100.